नमस्कार मंडळी, सगळ्यात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण अशा एका रहस्याबद्दल जाणून घेणार आहोत ज्याला ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. ही काही काल्पनिक गोष्ट नाही, तर स्वतः गरुड पुराणात लिहिलेलं सत्य आहे. मंडळी, जेव्हा एखादा माणूस ही पृथ्वी सोडून जातो तेव्हा त्याच्या आत्म्याची पहिली रात्र कशी असते, त्या आत्म्यासमोर कोण येतो, त्याला कसा अनुभव येतो आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे त्या रात्री त्याचे भगवान विष्णू आणि यमदूतांशी काय संबंध असतो, हे जाणून घेणे प्रत्येकासाठी आवश्यक आहे. आणि जो कोणी हा व्हिडिओ पूर्ण मनाने शेवटपर्यंत पाहतो त्याच्यावर भगवान विष्णूंची विशेष कृपा होते. तर चला मंडळी, या रहस्यमय प्रवासाला सुरुवात करूयात. तर मंडळी, तुम्ही कधी विचार केला आहे का, जेव्हा एखाद्याचा शेवटचा श्वास निघतो तेव्हा त्याला कसा अनुभव होतो? गरुड पुराण सांगते, जसेच आत्मा शरीरापासून वेगळा होतो तशी एक अजब पोकळी पसरते. आता आत्म्याकडे शरीर उरत नाही. ती स्पर्श करू इच्छिते, बोलू इच्छिते, पण प्रयत्न करूनही काही करू शकत नाही. तिचे हात हवेत लटकलेले असतात. ती कुटुंबाला पकडू पाहते, पण पकडू शकत नाही. त्यावेळी घरातील दृश्य खूप वेदनादायक असते. आत्पेष्ट रडत असतात. कोणी शवाला स्पर्श करून म्हणत असतं, उठ, आम्हाला सोडून जाऊ नकोस. कोणी डॉक्टरला हाक मारतं तर कोणी देवाला प्रार्थना करतो. पण आत्मा शांतपणे उभी राहून हे सगळं पाहत असते. विचार करा मंडळी, किती असहाय्य वाटत असेल त्या आत्म्याला. ती ओरडू इच्छिते, मी इथेच आहे, मी अजून जिवंत आहे, मला सोडून जाऊ नका. पण तिचा आवाज कोणीच ऐकू शकत नाही. पहिली रात्र आत्म्यासाठी सर्वात कठीण असते, कारण त्याच वेळी तिला तिचे संपूर्ण आयुष्य दाखवले जाते. जसं चित्रपटाची रील चालते तसं प्रत्येक कर्म तिच्यासमोर येतं. तिने केव्हा कुणाची मदत केली, केव्हा कुणाला दुःख दिलं, केव्हा खोटं बोललं, केव्हा प्रेमाने कुणाला आधार दिला आणि केव्हा कुणाला फसवलं. प्रत्येक क्षण समोर येतो. चांगली कर्म पाहून आत्म्याला समाधान मिळतं, पण वाईट कर्म पाहून आत्मा पश्चातापाने थरथर कापतो. तर मंडळी, पहिल्या रात्री आत्म्याला आपल्या कुटुंबाशी सर्वात खोल संबंध जाणवतो. गरुड पुराण सांगतं की आत्मा आपल्याच घराच्या प्रत्येक कोपऱ्यात फिरते. ती आपल्या मुलांकडे पाहते, त्यांच्या डोक्यावर हात फिरवू इच्छिते. ती आपले आई वडील किंवा जीवनसाथीला पाहते आणि विचार करते, काश मला थोडा आणखी वेळ मिळाला असता तर मी सगळ्यांची काळजी घेऊ शकलो असतो. पण आता वेळ तिच्या हातात नसतो. हे बंधन तिला अजून बैचेन करतं.
कारण तो कितीही रडला, कितीही हाक मारली तरी कोणीच त्याचं ऐकू शकत नाही. तर मंडळी, पहिल्या रात्रीचं सर्वात भीषण दृश्य तेव्हा येतं जेव्हा आत्म्यासमोर यमदूत प्रकट होतात. गरुड पुराणानुसार यमदूताचं शरीर खूप विशाल आणि भयानक असतं. त्यांच्या डोळ्यात अंगारासारखी ज्वाला पेटलेली असते, हातात जाड दोरी आणि हुक असतो आणि सोबत त्यांचं वाहन असते. पापी आत्म्यांसाठी त्यांचे आगमन हा एखाद्या भयानक वादळासारखे असते. आत्मा त्यांना पाहून घाबरतो, त्याच्या मनात भीती भरते. पण मंडळी, ज्यांनी जीवनात चांगली कर्म केलेली असतात, ज्यांच्या मनात भक्ती आणि दया असते, त्यांच्यासमोर हेच यमदूत शांत आवाजात म्हणतात, घाबरू नकोस, तुझा प्रवास आता सुरू होणार आहे, तयार हो. त्यानंतर आत्म्याला एक मार्ग दाखवला जातो. हा साधा मार्ग नसतो. गरुड पुराण सांगतो की हा मार्ग अनेक रूपं घेतो. कधी तो अंधकारमय असतो, जिथे आत्म्याला काहीच दिसत नाही. कधी तो आगीसारखा तापलेला असतो, ज्यामुळे आत्म्याचं सूक्ष्म शरीर जळून निघतं. कधी तो बर्फासारखा थंड असतो, ज्यामुळे आत्मा थरथर कापतो आणि कधी तो काट्यांनी भरलेला असतो. प्रत्येक पावलावर ते आत्म्याला टोचतात. पण ज्यांनी जीवनात पुण्य केलं असतं त्यांच्यासाठी हाच मार्ग फुलांनी सजवलेला असतो. त्यांच्यासमोर देवदूत प्रकट होतात, जे पुष्पवृष्टी करून आत्म्याचं स्वागत करतात. त्यांना प्रकाशाचा मार्ग दाखवला जातो, जो शांती आणि आनंदाने भरलेला असतो. तर मंडळी, पहिली रात्र ही सर्वात रहस्यमय आणि संवेदनशील वेळ असते. अंतिम प्रहर, जेव्हा संपूर्ण घर गाढ झोपेत असतं, त्यावेळी आत्मा सर्वात जास्त बेचैन होते. ती आपल्या शरीराकडे खेचली जाते, आपल्या प्रियजनांकडे पाहते आणि विचार करते, काश मला अजून थोडा श्वास मिळाला असता. पण नियतीचा नियम आहे, वेळ संपली की आत्म्याला जायलाच लागतं. गरुड पुराणात लिहिलेलं आहे की जी आत्मा पहिल्या रात्री आपली कर्म पाहून पश्चाताप करते, ती पुढील अकरा दिवस वारंवार भगवानाला आठवते आणि ज्याला भगवान विष्णू आठवतात त्याचा मार्ग स्वतः भगवान प्रकाशित करतात. म्हणूनच सनातन धर्मात सांगितलं आहे की मृत्यूनंतरची पहिली रात्र खूप पवित्र असते. त्यावेळी कुटुंबाने केलेलं मंत्रोच्चार आणि दीपदान आत्म्याला शक्ती आणि शांती देतात. म्हणून मंडळी, जेव्हा कधी तुमच्या एखाद्या प्रियजनांचा मृत्यू होईल तेव्हा त्या पहिल्या रात्री दीपक नक्की लावावा, भगवान विष्णूंचं नाव घ्यावं आणि आत्म्यासाठी शांतीपाठ करावा. मंडळी, हे शरीर नश्वर आहे, आज आहे उद्या राहणार नाही, पण आत्मा ती अमर आहे. मृत्यू हा शेवट नाही, तर एक नवीन प्रवासाची सुरुवात आहे. मंडळी, गरुड पुराण आपल्याला शिकवते की या जीवनात प्रेम करा, दया करा आणि सदैव चांगली कर्म करा, कारण ह्याच कर्मावर आपल्या पुढील प्रवासाचा मार्ग ठरणार आहे.
म्हणूनच आपल्या प्रियजनांच्या आत्म्यासाठी नेहमी प्रार्थना करा, दीपदान करा आणि विष्णू भगवानांचे नामस्मरण करत राहा. कारण शरीर नश्वर आहे, पण आत्मा अमर आहे. मृत्यू म्हणजे शेवट नाही, तर एका नवीन प्रवासाची सुरुवात आहे. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर एक लाईक करून नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रियजनांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका.